पोलीस वर्धापन दिन 2024 निमित्त ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत परिमंडळ 1 चे पोलीस उपआयुक्त गणेश गावडे यांनी वाहन चोरी संदर्भात नागरिकांनी घ्यावयाची दक्षता याविषयी केले आवाहन.
नमस्कार. पोलीस आयुक्तालय ठाणे शहर अंतर्गत नागरिकांच्या वाहन चोरीला प्रतिबंध घालण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त काही सूचना नागरिकांना देण्यात येत आहेत. सध्या मोटरसायकल चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. सदर मोटरसायकल चोरीचे प्रमाण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत परिमंडळ 1मध्ये मोटरसायकल चोरीचा व त्यावर प्रतिबंध करण्याच्या दृष्टिकोनातून विशेष अभ्यास करण्यात आला.
मुंब्रा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मागील काही दिवसांपासून मोटरसायकल चोरी, रिक्षा चोरी आणि काही फोर व्हीलर चोरीच्या घटना घडत आहेत. त्याकरिता मुंब्रा पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही मुंब्र्यामधील नागरिकांना एक जाहीर आवाहन करत आहोत की त्यांच्या मोटरसायकल्स, रिक्षा किंवा फोर व्हीलर्स कशा प्रकारे चोरी होतात आणि त्या चोरी होऊ नये म्हणून काय उपाययोजना केलेल्या पाहिजे आणि पोलिसांकडूनही त्याबद्दल काय प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहे याबद्दल या व्हिडिओद्वारे आम्ही माहिती देत आहोत. गुन्हेगार हँडल लॉक तोडून, इग्निशन डायरेक्ट करून किंवा मास्टर कीद्वारे चालू करून मोटरसायकल चोरी करतात. मोटरसायकल चोरी होऊ नये म्हणून नागरिकांनी मार्केटमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे लॉक मिळतात त्याचा वापर करावा. त्यामध्ये डिस्क लॉक येतो, साखळी लॉक येतो, काही डिव्हायसेस येतात.
बाईक चोरीच्या संबंधाने काळजी व सुरक्षेच्या दृष्टीने हा आहे डिस्क ब्रेकचा लॉक. हा डिस्क ब्रेकला एकदा आपण जॉईन केला की सुरक्षितपणे आपल्या गाडीचे आपण संरक्षण व काळजी करू शकतो. त्या संबंधाने हा कसा लॉक डिस्क ब्रेकला लावला जातो त्याचं प्रात्यक्षिक आमचे कर्मचारी करून दाखवतो.
मुंब्रा शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पे अँड पार्किंगची सुविधा आहे. नागरिकांना मी हेही आवाहन करतो की त्यांनी आपली वाहने अशा ठिकाणी त्यांनी पार्क करावी की ज्या ठिकाणी CCTV उपलब्ध आहे. चोरी कशी रोखता येईल, कशी होते याबाबत नागरिकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपले वाहन चोरी कशी होऊ नये याची काळजी घ्यावी.
नागरिकांनी वाहन चोरीला प्रतिबंध करण्यासाठी या उपाययोजनांचा अवलंब करावा. तसेच पोलीस विभागाशी कधीही संपर्क करण्यासाठी 112 या क्रमांकाला डायल करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.